नमस्कार सर्वांना. 21 तारखेला आहे गुरुपौर्णिमा. चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्याची पौर्णिमा व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. भारतीय परंपरा संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरूंबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, मंत्र जप करणे शुभ मानले जाते. श्री दत्त अवतारांचा आणि श्री दत्तेय देवतांचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री देवतेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे. गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नव्हे. ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यांपर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्याही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात. अपार पुण्य लाभते. दत्तगुरूंची विशेष कृपा मानली जाते. आपल्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यांच्यासाठी तेवढे वेळ देणे शक्य होतेच असे नाही. गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायणाची अनेकांची इच्छा असते, परंतु ते साध्य होत नाही. अशावेळी निराश होण्याचे काहीही कारण नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र. श्री दत्त साहित्यात 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्व ह्यामध्ये सांगितलेले आहे. यात गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार दिलेले आहे. 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परमदत्त भक्तांनी यांचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा तरी पठण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्राचे पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवते, कल्याण होते असे आशीर्वादच देण्यात आलेले आहे. तर ते कोणते 52 श्लोक आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर अशी ही याची महिमा आहे. जर तुमच्याकडून गुरुचरित्र पारायण नाही होणार असेल तर हे 52 श्लोक नक्कीच वाचा गुरुपौर्णिमेच्या दिवशी.